कमी वेळामध्ये तयार होणारी आज आपण ना दोडक्याची लपचपीत अशी भाजी बनवणार आहे. डब्याला सुद्धा ही भाजी तुम्हाला देता येणार आहे. जे दोडके खायला नको म्हणतात ना ते सुद्धा अगदी बोटं चाटत खातील अशी ही भाजी आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दोडक्याची आपण लपचपीत अशी भाजी बनवतोय, त्यासाठी इथं आपण दोडका चिरून घेतलेला आहे. आणि दोडका घेताना बघा असा आपण थोडासा लांबता चिरून घेतलेला आहे भाजीसाठी. आणि इथं आपण हरभऱ्याची डाळ थोडीशी ना भिजवून घेतलेली आहे, जी आपण दोडक्याच्या भाजीमध्ये घालणार आहे. आणि इथं वाटणासाठी जे साहित्य घेतले ना त्याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, खोबरं किसलेले घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, जिरं आणि दालचिनीचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व वाटण ना आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरायचं आहे. आता इथं बघा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व वाटण भरून घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून ना त्याची एक बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. गॅसवरती इकडं आपण बघा कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये भाजीसाठी लागणारं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मोहरी आणि आपल्याला जिरी घालून घ्यायची आहे. आणि इथं बघा जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना ते वाटण आता आपण तेलामध्ये घालून घेणार आहे. वाटण आता आपल्याला चमच्याने चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपण 1 ते 2 मिनिट ना वाटण चांगलं चमच्याने परतून घेऊन नंतर मग त्याच्यावरती आपल्याला एक झाकण झाकायचं आहे. आता इथं आपण झाकण झाकलेलं आहे. गॅसची फ्लेम लो करून ना वाटण तेल सुटेपर्यंत इथं आपण ना भाजून घेतलेलं आहे. असं वाटणाला छान असं तेल सुटू द्यायचं. वाटण जेवढं तुम्ही तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचाल ना तेवढी भाजी टेस्टला भारी होते. त्यामुळे आपल्याला ना वाटण चांगलं बघा इथं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला 1 चमचा एवढा घालून घ्यायचा आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घालून आपण वाटणामध्ये मिक्स करून घेणार आहे. मसालेही आता आपल्याला चांगले वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाल्याचा पण एक कच्चा वास जाईपर्यंत आपण मसाले मिक्स करून घेतले आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं भिजवून घेतली होती ना हरभऱ्याची डाळ, ती घालून घेतलेली आहे. डाळसुद्धा आपल्याला चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. डाळ परतून झाल्यानंतर मगच आपल्याला त्याच्यामध्ये आपण इथं दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या. तेही आता आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये दोडका आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्यामध्ये ना आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवून त्याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे आणि मसाल्यामध्ये दोडका चांगला शिजवून घेणार आहे. म्हणजे मसाले पण ना चांगले दोडक्याला लागले जातात, त्यामुळे आपण इथं ना मसाल्यामध्ये 2 मिनिट एवढा दोडका चांगला शिजवून घेतला.
मसाल्याला पण बघा छान असं तेल सुटलेलं आहे. नंतर इथं आता आपण चमच्याने चांगलं परतून घेतलेलं आहे. असा थोडासा मसाल्यामध्ये शिजवायचा. नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे ना तोही घालून घेतलेला आहे. तोही आता आपल्याला चमच्याने चांगलं परतून घ्यायचा आहे. नंतर मग त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून 1 मिनिटच ना आपण कढईवरती झाकण ठेवणार आहे. जे आपण शेंगदाण्याचा कूट घातला ना तोही चांगला आपण ना मसाल्यामध्ये वाफवून घेतलेला आहे. आता आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहे. मसाल्यातली तुम्हाला सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी आणि थोडंसं शिजवून मसाल्यातली सुकी भाजी पण खाऊ शकता. परंतु मला लपचपीत भाजी पाहिजे होती ना, त्यामुळे मी इथं ना अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी आता आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून गॅसची फ्लेम लो ठेवून ना भाजी चांगली इथं आपण शिजवून घेणार आहे. आपण 1 ते 2 मिनिट ना इथं आता भाजी बघा चांगली शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला दोडका शिजलाय की नाही इथं आपण आता चेक करूया. बघू शकता दोडकासुद्धा चांगला मऊसूत असा शिजलेला आहे. आता आपल्याला भाजीवरती ना थोडीशी अशी कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता मस्त अगदी ना लपचपीत अशी आपली भाजी बघा तयार झालेली आहे. ही लपचपीत भाजी ना तुम्हाला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तुम्हाला डब्याला जरी द्यायची असेल ना तरी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर, नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.